बघा, जर 2 गुणिला 3 बराबर 64, 4 गुणिला 5 बराबर 108, 7 गुणिला 8 बराबर 1614 म्हणजे 1614, तर प्रश्न विचारला 5 गुणिला 6 बराबर किती? बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर आधारित हा प्रश्न. याच्यामध्ये काहीतरी क्ल्यू दडलेला असतील लेकरांनो, काहीतरी एक सांख्यिक क्रिया किंवा काहीतरी एक मॅजिक म्हणा. काय केलं याच्यामध्ये लेकरांनो, 3ची दुप्पट केली, 3ची दुप्पट प्रथमतः मांडली समोरच्या पदामध्ये, 3ची दुप्पट 6 मात्र समोरच्या पदामध्ये प्रारंभी मांडली, नंतर ही 2ची दुप्पट. लक्षात आलं तुमच्या? हा क्ल्यू आहे याच्यामध्ये, काही जादू समीकरण सूत्र वगैरे काही नाही. बघा इथं 5ची दुप्पट 10, 4ची दुप्पट समोर त्याच्या मांडली, इथं 8ची दुप्पट 16, 7ची दुप्पट त्या 16च्या समोर डोक्यावर मांडली. हा तो क्ल्यू आहे, काही मांडून द्यायची गरज नाही. आता हे 5 गुणिला 6 याचं काय येणार उत्तर असा प्रश्न विचारला. या 6ची दुप्पट कुठं मांडायची, मात्र प्रारंभी मांडायची. लक्ष द्या, 6ची दुप्पट किती हो तर 12, आणि आता या 5ची दुप्पट इकडं मांडायची, 5ची दुप्पट किती हो तर 5ची दुप्पट 10. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर 12 10. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणिताविषयी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.